चला मंडळी, सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. हो, सगळ्यांचं लक्ष या बातमीकडे. याचं कारण असं आहे की राज्यातील लाखो तरुण तरुणी आस लावून बसलेल्या पोलीस भरती प्रक्रियेला अखेर आजपासून सुरुवात झाली. राज्यातील एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर, पुन्हा लक्षात घ्या हा आकडा, राज्यातील एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती केली जाते. संभाजीनगरमध्ये सातशे चौर सातशे चोपन्न जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडते. यामध्ये शहर, ग्रामीण, रेल्वे आणि कारागृह शिपाई या पदांसाठी आजपासून मैदानी चाचणी सुरू होते. सातशे चोपन्न जागांसाठी तब्बल सत्त्याण्णव हजार आठशे पस्तीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून सरकारी नोकरीच्या आशेने उच्च शिक्षित तरुण देखील या भरतीत आपलं नशीब आजमावून पाहतायत. ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी मैदानावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह स्वतंत्र कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण होणार आहे. जर पावसामुळे मैदानी चाचणी झाली नाही तर उमेदवारांना पुढची तारीख आणि वेळ दिली जाईल. त्यामुळे कुणीही भरतीपासून वंचित राहणार नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. चला, ही भरती नेमकी कशी सुरू आहे याच विषयी जाणून घेण्याकरता आपण जाणार आहोत औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे यांच्याकडे आणि शिवाय अमरावतीत आमचे प्रतिनिधी संजय शेंडे देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जातोय. एकूण सातशे चोपन्न जागांसाठी अविनाश ही भरती प्रक्रिया पार पडते. बरं, असं आहे की जागा आहेत सातशे चोपन्न आणि अर्ज आले आहेत हजारोंनी, लाखोंनी. अशावेळी कशा प्रकारे या भरतीचं व्यवस्थापन करण्यात आलंय? कारण दरवेळी भरती प्रक्रियेसाठी आलेल्या लोकांच्या तक्रारी असतात की काही व्यवस्था व्यवस्थित नसते म्हणून.
नक्कीच विशाल, आपण जर बघितलं तर रात्री आपणच होतो सर्वात पहिलं विद्यार्थ्यांची जी गैरसोय होते किंवा त्यांना झोपण्यासाठी जागा नाही किंवा शौचालय नाही, हे सगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या न्यूज एटीन लोकमतवर विद्यार्थ्यांनी बोलवून दाखवल्या होत्या. आपण ते चित्र समोर आणलं होतं. त्यानंतर आत्ता पोलीस अधीक्षकांसोबत ज्यावेळेस आपण बोललो तर त्यांनी असं सांगितलं काही गैरसोय झाली असेल किंवा आम्ही सोय केलेली होती, मात्र ती विद्यार्थ्यांना माहीत नव्हती. मात्र ज्या ठिकाणी ग्राउंड होतंय, जिथं विद्यार्थी रोडवर झोपतायत त्या ठिकाणी देखील आता शौचालय लावण्यात आले. हा न्यूज एटीन लोकमतचा सगळ्यात पहिला म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती की ती आपल्या बातमीनंतर विद्यार्थ्यांना ती सुविधा आता मिळणार आहे. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे चोपन्न जागा आहेत आणि या सातशे चोपन्न जागांसाठी लाखो अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लाखो विद्यार्थी मैदानी चाचणी देणार आहेत. तर आजपासून या मैदानी चाचणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आपण उभे आहोत ग्रामीण police bharti ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी.
कॉन्स्टेबलसाठी भरती होती तर एकवीस वाहन चालकांसाठी ही भरती होती आहे. रात्री जी गैरसोय झाली होती ती पुन्हा होणार नाही याची दक्षता आता प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. मात्र एकूण जर चित्र आपण बघितलं तर संभाजीनगरमध्ये पोलीस अधीक्षक असेल किंवा पोलीस आयुक्त असेल यांनी जी माहिती दिली त्यानुसार पूर्ण भरती प्रक्रिया जी आहे ती पारदर्शकपणे या ठिकाणी केली जाणार आहे. सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, रेकॉर्डिंग आहे, या सगळ्या गोष्टींची खात्री त्यांनी घेतलेली आहे. तर दुसरीकडे एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आता जी विशाल मला समोर येते ती म्हणजे या ठिकाणी जर एकशे सव्वीस जागांची जी भरती ग्रामीणमध्ये होते त्या ग्रामीणमध्ये जर आता अनालिसिस बघितलं तर सव्वीस हे उच्च शिक्षक विद्यार्थी या ठिकाणी भरती देत आहेत. म्हणजे उच्च शिक्षित सुद्धा पोलीस भरतीकडे वळालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे संभाजीनगरमध्ये तरी. आणि शहर भरती जी होतीये त्यामध्ये देखील उच्च शिक्षितांचा आकडा मोठा आहे. विशाल.
यानंतर आपण अमरावतीत जाऊयात. अविनाशने तर तिथली सगळी माहिती दिली. अमरावतीत जाऊयात, आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्या बरोबर आहेत. संजय, व्यवस्थेचा मुद्दा म्हणजे भरती प्रक्रिया तुम्ही पार पाडता, पण त्या अगोदर सगळे उमेदवार तिथे पोहोचतात, तिथे काही व्यवस्था त्यांच्यासाठी असणं आवश्यक असतं. म्हणजे जी लोकं उद्या खरं तर भविष्यात आपल्याला कायद्याचे रक्षक म्हणून दिसणारे, पण ते भरती प्रक्रियेच्या अगोदरच अव्यवस्थित दिसले तर फार वाईट वाटतं. पण काय नेमकी व्यवस्था कशी करण्यात आली आहे?
अगदी बरोबर विशाल, आज अमरावती जिल्ह्यात जर बघितलं तर अमरावती शहराच्या पोलीस आयुक्तालयाच्या चौऱ्याहत्तर जागेसाठी आणि ग्रामीणच्या जवळपास दोनशे एक्क्या दोनशे सात जागेसाठी अशी एकूण दोनशे एक्क्याऐंशी जागेसाठी अमरावतीची भरती प्रक्रिया होत आहे. जवळपास बत्तीस हजाराच्या वर विद्यार्थी जे आहे, युवक जे आहे या पोलीस भरतीसाठी आलेले आहे. मी अमरावतीच्या या स्टेडियमवर आहोत, आपण पाहू शकतो भरती मैदानावर आहोत, ते पोलीस आयुक्तालयाची भरती सुरू आहे आणि सुरुवातीला विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा एनरोलमेंट झालेला आहे, त्यानंतर त्यांचं मेजरमेंट झालेलं आहे आणि मेजरमेंट झाल्यानंतर त्यांचं या ठिकाणी गोळाफेक चाचणी घेतली जाणार आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन हे अगदी व्यवस्थित कामाला लागलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी पूर्ण तयारी तयारी केलेली आहे. तर आज आठशे विद्यार्थी जे आहेत ते पोलीस आयुक्तालयातर्फे बोलावण्यात आलेले आहे. या विद्यार्थ्यांची झोपायच्या व्यवस्था संदर्भात जर बोलायला झालं तर गेल्या भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं ही कुचंबना झाली होती, विद्यार्थी अक्षरशः रस्त्यावर झोपलेले होते. मात्र यावर्षी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शहराच्या वसंत हॉलमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली होती आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना झोपण्याचा जो आहे तो प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात सॉल्व्ह झाला होता. माझ्यासोबत अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेब आहेत. साहेब, मला सांगा किती विद्यार्थी आज येणार आहे आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात झोपण्याची गैरसोय होते, तुम्ही तुम्ही कशी केलेली आहे?
या ठिकाणी अमरावती शहरची जी police bharti आहे यामध्ये दररोज सहाशे ते आठशे असे विद्यार्थी उमेदवार बोलवलेले आहेत आणि आज पहिला दिवस आहे. सर्व व्यवस्था जी आहे करण्यात आलेली आहे. उमेदवारांना सर्व सूचना प्रत्येक ठिकाणी सूचना फलक लावून त्यांना माहिती देण्यात येत आहे आणि अनाऊन्सिंग करूनही माहिती दिलेली आहे. तसेच जे उमेदवार रात्री या ठिकाणी आले होते त्यांच्यासाठी थांबण्याची व्यवस्था आम्ही आमच्या वेलफेअर हॉलमध्ये, वसंत हॉलमध्ये केलं होतं. जवळपास दोनशेच्या वर मुलं तिथे थांबली होती आणि दररोज त्यांना थांबण्याची तिथे व्यवस्था करण्यात येईल, जे जोपर्यंत इथे पोलीस भरती सुरू आहे.
या भरतीमध्ये काही उच्च शिक्षित मुलांचा देखील समावेश आहे?
सर्वच आहेत विद्यार्थी, म्हणजे क्वालिफाईड जे आहेत बारावीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सर्व प्रकारचे क्वालिफाईड विद्यार्थी आहेत याच्यामध्ये भरतीसाठी आलेले.
सर, पावसाचा व्यत्यय यायला कशा प्रकारे आपण ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे?
पाऊस जर आला तर त्या ठिकाणी ग्राउंड ओला होऊ नये याची दक्षता घेण्यात आलेली आहे आणि जर जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर ते त्या दिवशी इव्हेंट स्टॉप करून ते पुढे कंटिन्यू दुसऱ्या दिवशी किंवा जसं ग्राउंड चांगला झालं त्याप्रमाणे आपण करू. त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांची गैरसोय उमेदवारांची होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
सर, पारदर्शीपणे व्हावी यासाठी नेमके काय पोलीस प्रशासनाच्या वतीनं प्रिकॉशन घेतली जात आहे?
कुठल्याही उमेदवारांनी कुठल्याही आमिषास बळी पडू नये, कोणाच्याही प्रलोभनास बळी पडू नये असे वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत, प्रेस नोट दिलेले आहेत, फलक लावले आहेत आणि उमेदवारांना सांगण्यात आले की कोणी असं कोणाला प्रलोभन दिलंय किंवा आमिष दिलंय तर त्यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष.
आपण याबद्दलचा अपडेट आपण याशाच अशाच पद्धतीने घेत राहणार आहोत. पण यानंतर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलासाठी एकशे सव्वीस कॉन्स्टेबल आणि एकवीस वाहन चालकांसाठी मैदानी चाचणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. अत्यंत पारदर्शकपणे भरती प्रक्रिया सुरू असून आम्ही सर्व तयारी केली असल्याचं पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांची गैरसोय झाली असेल तर आता पुन्हा त्या बाबतीत विचार करू, त्यांना कशा सुविधा देता येतील याचा विचार करण्यात येईल असं पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. तिथून काही दिवस ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. आपल्यासोबत या भरती प्रक्रियेबद्दल बोलण्यासाठी स्वतः शहराचे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया सर आहेत. सर, कशा पद्धतीची एकूण भरती सुरू आहे आणि कशी मैदानी चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे?
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस दल यांची भरती इथे सुरू आहे आणि आज भरतीचा पहिला दिवस आहे. आज आम्ही एक हजार कॅन्डिडेट्सला इथे बोलवलेलं आहे आणि भरती प्रक्रिया सकाळी पाच वाजल्यापासून सुरू आहे आणि आम्ही प्रत्येक कॅन्डिडेट्सला स्पेसिफिकली तिथे एंट्रीच्या पॉईंटला कडक फ्रिस्किंग करून आतमध्ये घेतोय, जेणेकरून कुठलाही जे वर्जित असलेले कुठलेही गॅजेट्स किंवा इतर गोष्टी तो मेडिसिन वगैरे काही घेऊन येणार नाही. आणि तशी सूचनाही आम्ही प्रत्येक कॅन्डिडेटला दिलेली आहे की असं कुठल्याही दवाई गोळ्या किंवा असं काही घेऊन येऊ नये. आणि ग्राउंडला आम्ही व्यवस्थित सी सी टी व्ही कॅमेरेज, तसेच व्हिडिओ रेकॉर्डिंग, बायोमेट्रिक आणि आर एफ आय डी ह्या सर्व टेक्निकल एड्सचा उपयोग केलेला आहे आणि व्यवस्थितरित्या आता भरती सुरू आहे. आज भरतीचा पहिला दिवस आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. जेवढे ॲप्लिकंट्स होते जवळजवळ आम्हाला वाटते की हजार कॅन्डिडेट्स आज येतील आणि त्यांच्या आज मैदानी चाचणी पूर्ण होतील.
काही विद्यार्थ्यांसोबत मी बोलत होतो त्यावेळेस त्यांचं असं मत होतं की राहण्यासाठी सुविधा नाही किंवा शौचालय नाही, त्याची काही सुविधा आता करण्यात आली का, ते कसं बघताय मुलांच्या सोयीकडे?
तसा आमच्या जे ॲडव्हर्टाइजमेंट होता त्याच्यामध्ये राहण्याची सुविधाच्या तसा असा आम्ही नियोजन केलेलं नाही आहे, परंतु एखादा लांबचा कॅन्डिडेट, बाहेर जिल्ह्याचा कॅन्डिडेट जर आला तर त्याच्यासाठी आम्ही काही ना काही व्यवस्था इथे करू, तसं आमचं नियोजन आहे.
Avinash Kanarje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
पुढे पाहूयात, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ आज जालना जिल्ह्यातल्या अंबड बंदची जालना जिल्ह्यात हाक देण्यात आलेली आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे आणि जोपर्यंत सरकार लेखी स्वरूपात आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार हाके यांनी दिलेला आहे केलेला आहे. आणि आज सातवा दिवस असून हाके यांची तब्येत ही खालावत चालली आहे, मात्र सरकार निर्णय घेत नाहीये आणि त्यामुळं हाके यांच्या समर्थनार्थ ओबीसी ओबीसी बांधव जे आहेत ते ओबीसी बांधवांकडून अंबड बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि ओबीसी बंद ओबीसी बांधवांनी बंदची हाक दिलेली आहे आणि या सगळ्याच्यात आपण तिथली परिस्थिती बघतोय. या सगळ्या परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खरं तर पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आलेला आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. रवी, काय माहिती?
आपण जर बघितलं तर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. मात्र जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण जे आहे ते मागे घेणार नसल्याची भूमिका लक्ष्मण हाके यांची आहे. दिवसेंदिवस त्यांची तब्येत जी आहे ती खालावत चालली आहे. मात्र सरकार अद्याप कोणताही निर्णय जाहीर करत नाहीये. त्यामुळं आज ओबीसी बांधव जे आहे ते आक्रमक झालेले आहेत. आज अंबड बंदची हाक ओबीसी बांधवांकडून देण्यात आलेली आहे. ओबे अंबडमध्ये जर आपण पाहिलं तर सगळं सर्व दुकानं जे आहे ते बंद असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. चांगला प्रतिसाद जो आहे तो लक्ष्मण हाके यांना मिळताना आपल्याला बघायला मिळतो. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. मात्र सरकार गांभीर्यानं घेत नसल्याची टीका जी आहे ती लक्ष्मण हाके करताना आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं रस्त्यावरती उतरत आंदोलनं सुद्धा सुरू आहेत आणि त्याचबरोबर आज वेगवेगळ्या भागात जे आहे ते बंद पुकारण्यात आलेलं आहे. आज अंबड शहर जे आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे.
धन्यवाद रवी या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे अंबड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सगळी सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आलेली आहे आणि याबद्दलचा अपडेट आपण अशाच पद्धतीने पुढे घेत राहू.
पुढे पाहूयात, एकोणीस जून रोजी शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि अठ्ठावन्न वर्ष झालेल्या अठ्ठावन्न वर्ष झालेल्या या शिवसेना पक्ष शिवसेनेतील पक्ष फुटीनंतर फुटीनंतरची आता ही दुसरी वेळ आहे आणि यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळा वर्धापन दिन साजरा करणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंची शिवसेना हा आपला वेगळा वर्धापन दिन साजरा करते. शिंदेंची शिवसेना वरळी डोम या ठिकाणी शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी सुद्धा षण्मुखानंद सभागृहात साजरा केला जाईल. दोन्ही पक्षाकडून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे.
युवा सेनेच्या वतीने, विभाग क्रमांक नऊ युवा सेनेच्या वतीने.
त्यामुळे एकाच वेळी आपण बघतोय दोन वर्धापन दिन, म्हणजे एक शिंदे गटाचा आणि दुसरा उबाठा गटाचा. एक एक वर्धापन दिन जो आहे तो वरळीतल्या एका कार्यक्रम स्थळावरती पार पडतोय, डोममध्ये पार पडतोय, वरळी शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि दुसरीकडे षण्मुखानंद सभागृहामध्ये आज शिवसेनेचा वर्धापन दिन जो आहे तो साजरा केला जाईल.
आणि आता ग्राहक संरक्षण.
याच विषयी आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आपल्या बरोबर आहेत. तुषार आता या क्षणाला षण्मुखानंद षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर आहेत. तुषार, वर्धापन दिनाच्या अनुषंगाने कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे? मोठ्या संख्येनं म्हणजे आता लोकसभेतला एकूण हाताशी आलेला विजय लक्षात घेता कशा प्रकारे शिवसैनिक तिथे येणार आहेत, काही माहिती कळू शकली का?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीनंतर आपल्याला दोन्ही शिवसेना पक्षाचे आपल्याला वर्धापन दिन आपल्याला बंदिस्त पाहायला मिळणार आहेत, कारण की मुंबईमध्ये सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाला जे घवघवीत यश लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालं त्यावरून आजचा पहिल्यांदाच हा आपल्याला पदाधिकारी मेळावा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. स्वतः उद्धव ठाकरे सर्वांना आपल्याला संबोधित करताना पाहायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल त्यासाठी मुंबईचा सर्वात महत्त्वपूर्ण वाटा असतो. अर्थात मुंबईतून छत्तीस आमदार हे विधानसभेमध्ये जात असतात आणि मुंबई हा शिवसेनेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी अतिशय कठोर मेहनत परिश्रम घेतला होता आणि आपल्याला सहापैकी चार जागा जिंकत या, या आपला स्ट्राईक रेट आपल्याला उंचीवर नेल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र दुसरीकडे आपल्याला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा देखील वर्धमान मेळावा आपल्याला वरळीच्या डोममध्ये पाहायला मिळतोय. मात्र सध्या मी षण्मुखानंद या परिसरातले तुम्हाला दृश्य दाखवतोय, या ठिकाणी ठाकरेंचा वर्धापन सोहळा पार पडणार आहे. या ठिकाणी मोठी पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे की धगधगती शो मशाल, त्याचप्रमाणे वारसा बुलंद विचारांचा, हिंदुत्वाच्या रक्षणाचा, त्याचप्रमाणे विचारांचा कुटुंब सोहळा या ठिकाणी पार पडणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आज नेमकं उद्धव ठाकरे कोणावर निशाणा साधतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेला जो घवघवीत यश आहे त्यानंतर फक्त उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पाहायला मिळाली. मात्र आज ते पहिल्यांदा आपल्याला सर्व शिवसैनिकांना मुंबईतल्या संबोधताना पाहायला मिळतील, कारण की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक आहेत, विधानसभा निवडणूक आहेत, त्याला नेमकं कसं सामोरं जायचं, कसा मुंबई महानगरपालिकेचा रोडमॅप असणार आहे या संदर्भातलं देखील मार्गदर्शन उद्धव ठाकरे करू शकतात. षण्मुखानंद कार्यालयामध्ये हा उद्धव ठाकरे यांचा आपल्याला जो वर्धापन दिन आहे तो आपल्याला पार पाडताना पाहायला मिळणार आहे. मात्र दुसरीकडे वरळीच्या डोममध्ये देखील आपल्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पाडताना पाहायला मिळणार आहे. मात्र हे दोन्ही कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच आपल्याला दोन्ही पक्षातले नेते एकमेकांवरती दावे प्रतिदावे, वार प्रतिवार करताना पाहायला मिळतात. दोन्ही पक्षांकडून असं सांगितलं जात आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आमचाच स्ट्राईक रेट चांगला होता, त्यामुळे आता एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे आज एकमेकांवरती वार प्रतिवार करणार यामध्ये मात्र कोणतीही शंका नाही.
बरोबर,
मात्र कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना पुढचा या दोन्ही पक्षांचा रोडमॅप कसा असणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म
विशाल.
बरोबर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल तुषार. बघूयात आता दोन्हीकडे पार पडणारे हे वर्धापन दिन. या वर्धापन दिनामध्ये गेली लोकसभा निवडणूक आणि येणाऱ्या विधानसभा शिवाय महापालिका या विषयाला घेऊन शिवसैनिकांना काय आदेश दिले जात आहेत, काय भाष्य केलं जात आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यानंतर आपण इथं वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat. भाजपच्या आंदोलनाच्या संदर्भातली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पटोलेंविरोधात भाजप आक्रमक झालेली आहे. कारण काल कालचीच बातमी जर आपण लक्षात घेतली तर नाना पटोले हे संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून अकोल्यात एका ठिकाणी गेलेले होते, जिथं दर्शनासाठी जात असताना त्यांचे पाय चिखलाने माखले आणि त्यानंतर परत आल्यानंतर त्यांच्याच एका कार्यकर्त्याने त्यांचे पाय धुतले होते आणि हा सगळा प्रकार अत्यंत निंदनीय असल्याची टीका जी आहे ती भाजप सेनेच्या नेत्यांकडून करण्यात आलेली होती. एका वरिष्ठ नेत्याने अशा पद्धतीने कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेणं हे अत्यंत चुकीचं होतं असं मत देखील बऱ्याचशा मंडळींनी या ठिकाणी नोंदवलं. सोशल मीडियावरती देखील यावरती टीका होताना दिसली. त्याच्यामुळे आता या विरोधात भाजप महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत, इव्हन कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि ते आंदोलन करणार असल्याचं कळतंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंविरोधात भाजप आक्रमक झालेली आहे. आज राज्यभर आपण बघतोय की नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन केलं जाणार आहे. तेच दुसरीकडे कोकण पदवीधर निवडणुकीसंदर्भात पनवेलमध्ये पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात शेकाप नेते जयंत पाटलांनी मोठं विधान केलंय. विधान परिषद शेवटची निवडणूक असून काँग्रेस आपल्याला मदत करेल का असा प्रश्न त्यांनी नाना पटोलेंसमोर उपस्थित केलाय.
आजच माझी पण निवडणूक जाहीर झालेली आहे. आता नाना वगैरे मिटिंग घेऊन आम्हाला मदत करतात, काय करतात आम्हाला माहिती नाही आहे. पण आतापर्यंत मी चार वेळा आलो, त्यातल्या दोन वेळा मी बिनविरोध आलो. आता एक शेवटची निवडणूक लढवायची की नाही विचार करतोय, कारण मला वाटतं की हाऊसमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जी भूमिका बजवायला पाहिजे, हाऊसमध्ये ज्या पद्धतीचं कामकाज व्हायला पाहिजे ते कामकाज होत नाही.
बातमी नाशिकमध्ये. नाशिकमध्ये डेंग्यूचा कहर पाहायला मिळाला. गेल्या पंधरा दिवसात नाशिकमध्ये तब्बल थोडे तिडके नाही तर साठ रुग्ण आढळल्यानं खळबळ माजली आहे. अद्याप मुसळधार पाऊस नसताना देखील डेंग्यूचे रुग्ण खूप मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानं आरोग्य विभाग अलर्ट मोडवरती गेलेला आहे. डेंग्यूसह स्वाईन फ्लूचे देखील रुग्ण वाढताना दिसत आहेत, त्याच्यामुळे आरोग्य विभागाची डोकेदुखी वाढली आहे. या सगळ्या परिस्थितीत आपण बघितलं ना धड जोरदार पाऊस सुरू झालाय ना ऊन कमी झालंय. या सगळ्या परिस्थितीत आता साथीच्या रोगांनी डोकं वरती काढलंय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे आणि देवीचा गाभारा त्याचबरोबर मंदिर परिसरात अनेक बदल केले जाणार आहेत. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षांनी मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. देवीचा गाभारा मोठा करण्यात येणार असून सोन्या चांदीने तो मढवला जाणार आहे. मंदिर परिसरातील प्रदक्षिणा मार्गही मोठा करण्यात येणार आहे आणि यासाठी पंचावन्न कोटी रुपयांचा आराखडा तयार केला असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. या जीर्णोद्धारानं जीर्णोद्धारानंतर तुळजाभवानी मंदिराचं पूर्ण रूपडं पालटणार आहे. मंदिराच्या प्रवेश आणि बाहेर जाण्याच्या मार्गातही अनेक बदल केले जातील.
रिडेव्हलपमेंटचा जो प्लान आहे त्याच्यामध्ये दर्शन मंडप असेल आणि त्याचे इतर मंदिरातले वेगवेगळे ज्या कामं होते ते घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही यावेळेस साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही याच्यामध्ये लोकांना त्याचे पी पी टी आणि व्हिडिओ सादरीकरण आम्ही ते लोकांना केलं होतं. प्रामुख्याने त्याच्यामध्ये लोकांचा एक आक्षेप त्यावर आला होता की की मुख्य दारातून एंट्री असावी पारंपरिक पद्धतीनं. तर या संदर्भात आम्ही आमचे जे नवीन आता कन्सल्टंट आलेले आहेत तर त्यांनासुद्धा की मुख्य दारानंच आपल्याला जर प्रवेश देता आला आणि बाकीचं कारण बाकी आम्ही जो प्लॅन केला होता तो बऱ्यापैकी त्यात फायनल झालेला होता.
मनमाडच्या वागदर्डी गावात रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलेला आहे. रेल्वे प्रशासनाने बांधलेल्या भुयारी मार्गाजवळ मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये पाणी, गाळ आणि घाण साचल्यानं रस्त्यावरून प्रवास करणं मुश्किल झालंय. त्यामुळे विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांवर जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडून जाण्याची वेळ आली आहे. याच समस्येबाबत गावाच्या सरपंचांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
या गावात एक रेल्वेने अंडरपास केला होता, मात्र तो इतका छोटा आहे आणि पावसाळ्यात त्याच्यात पाणी तुंबतंय. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना चक्क रेल्वे रोल उडाळून यावं लागतं, जीव धोक्यात घालून ते शिक्षण घेत आहे. काय त्यांचं मागणी आहे, कसं ते रे रेल्वे रूल का ओलांडत आहे, त्यांच्याकडून जाणून घ्या. माझ्यासोबत बोलण्यासाठी विद्यार्थी पण आहे. बेटा, काय म्हणाल, का तुम्ही रेल्वे रूल ओला ओलांडतात आणि तू कुठले आणि कितवीत आहे?
मी रापलीची आहे. मी दहावीमध्ये शिकते आहे. ह्या रू बोगदा टाकल्यामुळे आम्हाला आहे ना रूळ ओलांडून यावं लागतं, कारण की उन्हाळ्यामध्ये सहज येऊ शकतो, परंतु पावसाळ्यामध्ये इतकं पाणी साचतं की त्याच्यामधून येता पण येत नाही. दोन टाईम आम्हाला शाळेतून यायच्या वेळेस पण रूळ ओलांडून यावं लागतं आणि जायच्या वेळेस पण रूळ ओलांडून यावं लागतं. आमचा जीव धोक्यात घालून आमच्या घरचे पण चिंतित असतात आणि सर लोक पण.
भीती नाही वाटत?
मग स भरपूर भीती वाटते, पण काय करता येणार आहे, शिकण्यासाठी तर यावंच लागतं ना.
आम्ही जेव्हा पाचवी सहावीत शिकत होतो तेव्हा हा बोगदा खूपच आम्हाला त्यातून येता येत होतं, पण आता त्यातून एक बोगदा टाकल्यामुळे दोन्ही बाजूंनी खड्डा झाल्यामुळे आम्हाला त्यातून येता येत नाही. उन्हाळ्यात आम्ही सहज येऊ शकतो, पण पावसाळ्यात आम्हाला येता येत नाही.
पाणी तुंबतंय आणि आम्ही रोज इकडून येतोय. कधी कधी पाणी साचल्याने आम्हाला वरतून यावं लागतं आणि कधी गाडी येणे सांगता येत नाही. आमचा जीव रोज धोक्यात असतो.
वागदर्डी आणि रापली ग्रामपंचायत एक असून मनमाड आम्हाला दूर पडतं. वागदर्डी जवळ असल्या कारणाने, तिथं हायस्कूल असल्या कारणाने, मुलींच्या बाबतीत तर जास्त अडचणी असल्या कारणाने आम्ही वागदर्डीच्या ठिकाणी श शाळेसाठी मुलं पाठवत होतो. पूर्वी इंग्रज सरकारच्या काळात जो पूल झालेला होता तो थोडासा मोठा होता. आता नंतर रेल्वेने कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नवीन पूल केला. त्याचं जी उंची आहे ती खूप कमी असल्या कारणाने पावसाळ्याचे चार महिने आम्हाला इतके हार्ड जातात किंवा आमच्या मुलांचा जीव धोक्यात घालून आम्हाला मुलं तिथून शाळेकडे पाठवावं लागतं. आता पर्याय बाजूला दुसऱ्या गावाला जायचं ठरलं तर त्यांच्या जाण्या येण्याचा पर्याय उपलब्ध होत नाही. इथं गावाच्या आणि आमच्या हद्दीत शाळा असल्याने आम्हाला ते जवळ पडतं.
Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
आणि यानंतर एक नजर टॉप एटीनवर.